मंडळी बघू शकता, हा फुलपाखराला काहीतरी लागलेला आहे, तो व्यवस्थित उडू शकत नाही, ते आपण व्यवस्थित ठिकाणी सोडणार आहोत. भात शेती बहुतेक ठिकाणी बघू शकता तुम्ही, आता लाल पडत आलेले आहेत दाणे, म्हणजे बहु बऱ्यापैकी ती तयार झालेली आहे. म्हणजे पुढच्या काही दहा पंधरा दिवसात पूर्ण ही शेती तयार होणार आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी बघू शकता तुम्ही, जिकडे तिकडे नजर फिरवाल तिकडे भात शेती अशी तयार झालेली दिसेल. वातावरण बघा, एकदम झाडं झुडपं आणि त्याच्यात भात शेती आणि मध्येच कुठेतरी रान फुलांना अशी लहर आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मंडळी पाहू शकता, तिकडं तिकडं बघाल तुम्ही काही ना काही असे चितूर पक्षी किंवा फुलपाखरं, काही ना काही कीटक तुम्हाला आणि आपल्याला आकर्षित करणारी अशी फुलपाखरं आहे ती, बघू शकता तुम्ही. वातावरण बघा. म्हणून तर मित्रांनो गावाकडे राहायची एक मजा वेगळीच असते, कारण शहरांमध्ये तुम्हाला असं सुख अनुभवायला मिळणार नाही. असं पक्ष्यांचा किलबिलाट, अशी झाडांची सावली, असं मनाला तृप्त करणारं, मन एकदम प्रसन्न ठेवणारं असं वातावरण हे शहरांमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच नाही. बघू शकता मंडळी तुम्ही. आणि कधी कधी आपल्याला एकांत वाटतो तेव्हा अशा ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळीच प्रसन्नता मिळते, वेगळाच आनंद मिळतो. म्हणून म्हणतात ना की गाव ते गावच शेवटी. माणूस कितीही शहरांमध्ये राहिला तरी त्याला ओढ लागते ती गावाचीच.
तर मंडळी, पुन्हा एकदा निसर्गप्रेमी पंकज या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि आजची व्हिडिओ जरा आपली वेगळीच आहे. आता माहिती आहे तुम्हाला गणपती संपलेत आणि ओढ लागली आपल्याला ती म्हणजे नवरात्री उत्सवाची. कारण आपले सण हे वर्षभर चालूच असतात, ते संपत नसतात, एक गेला की दुसरा येतोच. पण ह्या गणपती आणि नवरात्री म्हणजेच दसरा ह्या मधल्या पिरियडमध्ये आपलं दुर्लक्ष होतं ते म्हणजे आपल्या शेतीकडं. कारण आपली शेती बघ बघू शकता तुम्ही तयार होत आलेली आहे. कारण शेती बोलल्यानंतर आपलं आयुष्य, आपलं जीवनच त्या शेतीवर चालतं. कारण भात शेती जर पिकलीच नाही तर आपण काय खाणार हे तुम्हाला माहीतच आहे. आणि शेतकरी म्हटल्यानंतर तो जगाचा पोशिंदा नुसताच म्हटलेला नाही, कारण हा असा प्रोडक्ट आहे तो कुठल्याही ॲपवरून डाउनलोड करता येत नाही. त्याच्यासाठी अंगमेहनत लागतो, घाम घालायला लागतो शेतात, तेव्हाच तो प्रोडक्ट तयार होतो. आणि तेव्हाच दुसरी लोकं म्हणजे भले ते विकत घेत असतील, पैसे खर्च करत असतील, पण तो प्रोडक्ट तयारच झाला नाही तर त्या पैशांना काय किंमत. म्हणून शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातो. तर मंडळी, आजची व्हिडिओ ही ह्यासाठीच आहे की आपले ऋतू माहिती आहेत आपल्याला, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, हे ते तीन ऋतू आपल्या प्रत्येकाला सगळ्यांनाच माहीत माहिती आहेत. पण आज वास्तविक आपल्या भारत देशामध्ये सहा ऋतू आहेत. त्यातला एक ऋतू म्हणजे वसंत ऋतू. तुम्हाला माहीत असेल, जेव्हा कोकिलेचा मधुर आवाज आपल्या कानांवर पडतो तेव्हा वसंत ऋतू चालू असतो. नंतर सुरू होतो तो ग्रीष्म ऋतू, म्हणजेच उन्हाळा सुरू होतो तेव्हा ग्रीष्म ऋतू सुरू होतो. त्यानंतर तिसरा ऋतू असतो तो वर्षा ऋतू, म्हणजे पावसाचा जेव्हा काल येतो, मान्सून चालू होतो तेव्हा त्याला वर्षा ऋतू म्हणतात. चौथा आहे तो शरद ऋतू, जवळपास गणपतींच्या कालावधीमध्ये तो चालत असतो. आणि त्यानंतर ऑक्टोबर महिना येतो, ऑक्टोबर नोव्हेंबर, जेव्हा थंडीचा मोसम चालू होतो, म्हणजे नॉर्मल जेव्हा थंडी लागायला सुरुवात होते तेव्हा हेमंत ऋतू चालू होतो. आणि सहावा ऋतू आहे तो पूर्ण हिवाळा जेव्हा चालू होतो तेव्हा त्या हिवाळ्यामध्ये चालू होणारा ऋतू हा शिशिर ऋतू आहे. तर मंडळी, असे सहा ऋतू आहेत. तर सध्या आपला आता शरद ऋतू चालू आहे आणि शरद ऋतूमध्ये वेगवेगळ्या फुलांना, रानटी फुलांना बहर आलेला असतो आणि त्या फुलांवर वेगवेगळे कीटक, फुलपाखरं असतील, चतुर्पक्षी असतील, अशी वेगवेगळी फुलं, फुलपाखरं आपल्याला आकर्षित करणारं असं दृश्य असतं. ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो. आणि अशाच आपल्या गावाकडच्या व्हिडिओ पाहायचे असतील तर निसर्गप्रेमी पंकज या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहू शकता मंडळी, छोटी छोटीच फुलं आहेत पण आपलं मन असं आकर्षित करणारे असे फुलं आहेत.
मित्रांनो हे पण पाहू शकता तुम्ही आणि याच्यावर फळं लागलीत बघा, छोटी छोटीच आहे ती, अजून मोठ्या आकाराची होतात. आणि गावाकडे पूर्वी एक सवय असायची, ही फळं जेव्हा तयार होतात तेव्हा हा फल तोडून डोक्यावर असा फोडला जातो आणि आवाज असा चांगला आवाज येतो. खायला असे आंबट पद्धतीची थोडीफार लागतात ना. आमच्याकडे ढोसा बोलतात या फुलांना, फलाला. पाहू शकता मंडळी, वेगवेगळ्या प्रकारचे असे फुलपाखरं, आपण त्यांचा आनंद घेऊया. म्हणजे ती तर आनंद घेतच आहेत फुलांवर वेलींवर धावता धावता, आपण त्यांचाही आनंद घेऊया. बघू शकता तुम्ही. तर मंडळी तुम्हाला विचार पडला असेल की बाकी शेतांमध्ये आपण बघितली तेव्हा एक लेवलमध्येच भात तयार आहे आणि इथे काही मध्येच वर आलेलं आहे तर काही खाली आहे. तर जे मध्ये मध्ये उंच भा उंच जी झाडं दिसतात, म्हणजे जे उंच रोपटं आहेत भात शेतीचं, ते भात म्हणजे तो खराब आहे भात, त्याचा काही उपयोगच नाही. फक्त तो नावाला दिसतो आपल्याला भात, पण त्याच्यात काही दाणा असा भरलेला भेटणार नाही, तांदूळ भेटणार नाहीत त्याच्यात. आणि वास्तविक म्हणजे उन्हाळ्यात जेव्हा शेती लावली जाते, शेती स म्हणजे जेव्हा शेती संपली जाते, आता शेती संपली किंवा लोकं काही जणं वाल टाकतात तर काही जणं भात आपले भाजी लावतात उन्हाळ्यात. तेव्हा ते भाजी लावण्यासाठी जे पाट घेतलेले असतात आणि तिथे जेव्हा खत वगैरे जे ऊन त्या भाजीला टाकलेला असतो ते मधले पाट असतात, त्याच्यामुळं ते मधल्या मधल्या भागातली शे म्हणजे रोपटं असतात ते उंच झालेले असतात. मित्रांनो पाहू शकता जिकडे तिकडे नजर लावाल असं मनाला आकर्षित करणारं असं दृश्य आहे. मध्येच कुठेतरी पक्ष्यांचा आवाज येतो, फुलपाखरं आपल्याला उडताना दिसतात, ज्याला शेतकऱ्याचं सोनं म्हटलं जातं अशी भात शेती म्हणजे मन असं आकर्षित करणारं असं दृश्य आहे. जिकडे तिकडे नजर टाकाल मन असं तृप्त होतं मंडळी बघल्यानंतर, पाहू शकता तुम्ही. आणि समोरच आपण ज्या डोंगरावर मंदिर पाहत आहोत तो आई माऊलीचा म्हणजेच आई केलंबा देवीचं मंदिर आहे. आणि काहीच दिवसात म्हणजे आता चौदा दिवसातच आई माऊलीचा उत्सव मोठ्या थाटामाटात दरवर्षी साजरा होत असतो. बऱ्याच जणांना याची प्रचिती असेल, अनुभव असेल. जर कोणाला माहीत नसेल तर तुम्ही या सणाचा आनंद घेऊ शकता, या उत्सवाचा आनंद घेऊ शकता. नऊ दिवस अशी खूप अशी गर्दी असते आई माऊलीच्या दर्शनाला आणि प्रत्येक भक्तजन येऊन आई माऊलीच्या मंदिरात आपलं नृत्य करून मन म्हणजे जे काही दुःख आहेत, ज्या काही भावना आहेत त्या सगळे व्यक्त करून जातो आईमाऊलीच्या दरबारात. आणि प्रत्येकातला आलेला अनुभवावरून असं सांगता येईल की जो भक्त म्हणजे ह्या वर्षी आला त्याला पुढल्या वर्षी आमंत्रण देण्याची गरज नाही किंवा निमंत्रण देण्याची गरज नाही, तो आपोआपच आईमाऊलीच्या दर्शनाला येतो. कारण भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी आई केलंबा माऊली आहे. तर मंडळी पाऊस पण जवळपास संपलेला आहे, कारण आता ऊन पडायला लागले आणि हा ऊन डेंजर असतो, तुम्हाला माहीतच आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमधला ऊन हा भयानकच असतो आणि ह्या कालावधीत खूप लोक असे आजारी पडतात. त्यामुळे ह्या दोन महिन्यात काळजी घेणं आपली खूप गरजेचं असतं, कारण ह्या महिन्यामध्ये वेगवेगळे असे आजारही तयार होतात. भात शेती तर मित्रांनो व्यवस्थित तयार झालेली आहे, म्हणजे छान अशी शेती तयार झालेली आहे, म्हणजे छान पीक आलेलं आहे. पण आता सर्व आहे ते पावसावर अवलंबून आहे. जर पावसाने साथ दिली तर सगळं ठीक होईल, कारण आता हस्त नक्षत्र आहे शेवटचा, तो पडण्याचा जास्तीत जास्त चान्स असतो, कारण त्याचा पाऊस आहे तो संध्याकाळीच येतो आणि पूर्ण ढगांचा विजांचा चमचमाट असतो, ढगांचा गडगडाट असतो आणि सोबत वारा असतो, त्याच्यामुळे ही भात शेती तयार झालेली आहे. आता पाहू शकता तुम्ही, एक दहा पंधरा दिवसात ही पूर्ण शेती तयार होईल. आणि ज्यावेळी तयार होतं तेव्हा मध्ये जर वारा वाहायला लागला तर ही शेती पूर्ण म्हणजे रोपटं आहेत ती पडून जातात, जमिनीला चिखलाला लागतात आणि त्याच्यामुळे पुन्हा त्याला कोंब तयार होऊन ते रोपं निघायची सुरुवात होते. म्हणजे जी शेती तयार झालेली आहे त्याचं पूर्ण नुकसान होतं. म्हणून सर्व आहे आता ते पावसावर अवलंबून आहे. पावसाने फक्त मेहरबानी केली पाहिजे, बाकी काय नाही. म्हणजे पाहू शकता अशी छोटी छोटीच फुलं आहेत, निळसर कलरचे आहेत बघा, पण मनाला अशी वेड लावणारे असं दृश्य आहे ते. पाहू शकता मंडळी आपली नदी, ज्या पुराच्या पण व्हिडिओ टाकले होते, पाहू शकता तुम्ही. आता एकदम शांत पा शांत एकदम पाणी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि जे यापूर्वी गढूळ पाणी असायचं ते आता शुद्ध झालेलं आहे, पूर्ण ताजं पाणी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
पक्ष्यांचा आवाज बघा, पाहू शकता तुम्ही, वेगवेगळ्या पक्ष्यांचा असा आवाज आहे. तो फुलपाखरू बघा, म्हणजे आपल्याला आकर्षित करणारा असा फुलपाखरू आहे, पण तो पळाला आपल्याला. व्हाईट आणि ब्लॅकमध्ये कॉम्बिनेशन आहे, पाहू शकता. त्याची पण इच्छा होती व्हिडिओमध्ये यायची, म्हणून तो समोर आला आपल्या. बघा छान प्रकारचे शेड आहे त्याच्या. मंडळी पाहू शकता काही फुलपाखरं असे आहेत त्यांचा कलरच असा आहे की ती समजून पण येत नाहीत. त्या समोर फुलपाखरूच आहे बघा. मंडळी विचार करण्यासारखी गोष्ट आहे बघा, म्हणजे ज्यांची काळजी घेण्या घ्यायला कोणी नाही बघा, ती झाडं बघा व्यवस्थित जोमाने वाढतात, त्यांना खतपाणी नाही, काहीच नाही, पूर्ण निसर्गावर अवलंबून आहेत. पाहू शकता तुम्ही, त्यांना कोण आधार द्यायला नाही, काही खतपाणी नाही, काहीच नाही, कोण पाणी घालायला नाही, तरीसुद्धा बघा ते स्वतःहून तयार होत असतात. मित्रांनो हेच तर विशेष आहे ना, कारण एखाद्या वस्तूची आपण जेवढी काळजी घेऊ तेवढं ते कमकुवत बनतं, आणि जे स्वतःच्या आधारावर आपण सोडतो, म्हणजे स्वतःचं स्वतः बघ, तेवढं ते अजून मजबूत होतं. याचं उत्तम उदाहरण आहे. पाहू शकता मंडळी तुम्ही, पाणी आता जवळपास, आणि काही लोकं बघा कपडे धुवायला सुद्धा आलेले आहेत, कारण खूप असं फ्रेश पाणी आहे, ताजं पाणी, स्वच्छ एकदम पाणी आहे. आणि खरं सांगायचं मंडळी म्हणजे आम्ही रोजचं ह्या वातावरणाचा आनंद घेतो, तरी आम्हाला प्रसन्न करणारं असं वातावरण वाटतं. तर अचानक येणाऱ्या माणसाला, शहरातून अचानक येईल माणूस, त्याला तर हे वातावरण एकदम म्हणजे वेड लावणार असं वातावरण आहे, पाहू शकता. आणि मित्रांनो आता दुपारची वेळ आहे, संध्याकाळी जर आलात तर ह्याहीपेक्षा एकदम मन प्रसन्न होईल असं वातावरण असतं. असं मध्येच कुठेतरी झरे वाहतात, काय म्हणजे नदी, एकदम मन भुरल करणार असं वातावरण आहे.
मंडळी पाहू शकता भरपूर प्रकारची अशी फुलपाखरं उडत आहेत, आपल्याला जवळ येऊन देत नाही ती, लगेच पालतात त्याच्यामुळे. आणि ऊन पण पाहू शकता तुम्ही. आणि असा ऊन असला ना की साप, जनावरं, साप, जे काही जण जनावर बोलतात, काही जण साप बोलतात, हे बाहेर निघतात. त्याच्यामुळं गवतात फिरायची रिस्क पण तेवढीच असतो. पाहू शकता मंडळी, म्हणजे जिकडं तिकडं नजर लावाल तिकडं अशी फुलपाखरच उडताना आपल्याला दिसतात बघा. मित्रांनो पानकावली पाहू पाहू शकता तुम्ही, त्या दगडावर बसले बघा, ज्याला पाण्यातला कावला म्हणतात. आणि एवढी चपल असतं ना, ते पाण्यात माशांच्या सोबत फिरून मासं पकडते, एवढीची चपल असतं. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, भेंडी तर सगळ्यांनाच माहीत असेल, ज्याला इंग्लिशमध्ये लेडी फिंगर म्हणतात, पण हे रानटी भेंडी आहे. पाहू शकता काही फरक नाही, जवळपास पानंही झाडाची तशीच आहेत बघा, फूलही तसंच आहे आणि त्याच्यावर जी भेंडी लागलेली आहे तीही जवळपास तशीच आहेत, फक्त ही छोटी असतात आणि आपली भेंडी मोठी लांब होतात, एवढाच फरक आहे. पाहू शकता तुम्ही, ही रानटी भेंडीचं झाड आहे. तर पाण्याचा खलखलणारा आवाज बघा, म्हणजे कोकणात आल्यासारखं वाटतं असा आवाज ऐकल्यानंतर, तितकीच भीती वाटते. पाहू शकता मंडळी, शरद ऋतू म्हटल्यानंतर जसा काय आपल्याला स्वर्ग आहे तो आपल्याला भेटण्यासाठी खाली आलेला आहे, जमिनीवर पृथ्वीवर आलेला आहे असं वाटतं, एवढं भारी वातावरण आहे. आणि मंडळी तुम्ही हा जो डॅम पाहतात, हा ह्याचं बांधकाम म्हणजे ह्या वर्षीच झालेलं आहे, अजून पूर्ण काम झालेलं नाही. मधले म्हणजे जे दरवाजे आहे त्यांचं काम अजून बाकी आहे. पाहू शकता तुम्ही, आत्ता जवळपास पावसाला गेला, शेती झाली की ह्या शेत शेतामध्ये काही लोक भाजीपाला लावतात तर काही जण वाळ टाकतात, म्हणून भाजीपाला लावणारे लोक आहेत ती पूर्ण ह्या पाण्यावर अवलंबून असतात. पूर्वी मातीचा धरण बांधला जायचा या ठिकाणी आणि तो पाणी शेवटपर्यंत टिकत नव्हता, त्याच्यावर तोडगा म्हणून हा यावर्षी धरणाचं बांधकाम केलेलं आहे. पाहू शकता मंडळी, खरोशी डॅम असं हे नाव आहे धरणाचं.
मंडळी, आमच्याकडची लोकं आहेत ना ती म्हणजे खूप मेहनती, म्हणजे खूप मेहनती, कारण घरात बसणारच नाही. एक काम संपला की एक काम चालू. आत्ता पाहिला असेल तुम्ही शेतावरून येणारे लोकं कितीतरी अशी भाजीपाला वगैरे वाहणारे आहेत, बघू शकता तुम्ही. जवळपास चाळीस पन्नास किलोची वजी असे डोंगर माथ्यावरून घेऊन येतात. आता हे काम संपत नाही तेव्हा भात शेती तयार होईल, म्हणजे जोरणीचा सीझन चालू होईल. ते संपत नाही तेव्हा त्याच शेतांमध्ये भाजीपाला लावतील लोकं. तो संपत नाही तेव्हा उन्हाळ्याची भाजी लावण्याचा, म्हणजे पावसाळा जेव्हा सुरू होतो तेव्हा उन्हाळ्यात जी भाजी लावण्यासाठी जी कामं चालू होतात ती कामं चालू होतील. ती संपत नाही तेव्हा शेतीची पेरणीची कामं चालू होतील. म्हणजे आयुष्य म्हणजे वर्षभर काही ना काही असं काम चालूच असतं. तर मग पाहू शकता कसं वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरणात आल्यासारखं वाटतं, एकदम कोकणात आल्यासारखं वाटतं. पाहू शकता तुम्ही. तुम्हीही कधीतरी आमच्या गावाला व्हिजिट द्या नक्कीच, कारण आई माऊलीचं सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. असं डोंगर माथ्यावर आई माऊलीचं मंदिर आहे आणि स्वयंभू असं मंदिर आहे आई माऊलीचं. दर्शन घेऊन तुम्ही ह्या निसर्गाचाही आनंद घेऊ शकता. मंडळी, समोर जे झाड दिसतंय त्याच्यावर छान अशी फुलं आलेली आहेत, पण आपल्याला गवत आहे त्याच्यामुळे आतमध्ये जाता येणार नाही. आणि मी ही पहिल्यांदाच ही फुलझाडं पाहिलेली आहेत. वेल दुपारचे आहे आणि कडक असं ऊन आहे, आणि हा ऊन म्हणजे जसा ऑक्टोबर महिन्यात ऊन असतो त्या पद्धतीचा ऊन आहे, त्याच्यामुळे एकदम असं कडकच वातावरण वाटतं. त्याच्यामुळं आत्ता आपण जास्त काही थांबणार नाहीत. अजून खूप काही तुम्हाला दाखवण्यासारखं होतं, पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवू. आता आपण परतीचा प्रवास सुरू करत आहोत. मित्रांनो, जेव्हा आपण उन्हात फिरत असतो आणि जेव्हा आपण सावलीत येतो तेव्हा झाडांचं आपल्याला महत्त्व कळतं. म्हणून आपल्या आयुष्यात झाडांचं महत्त्व खूप आहे.
तर मंडळी पाहू शकता इथे एक छोटीशी अशी चिंबोरी आपल्याला दिसलेली आहे, पाहू शकता ती समोर समोर आलेली पहा. तिला आपण जवळ जाऊन पाहणार आहोत. जर थांबली तर चांगलीच गोष्ट आहे आणि ती जर पळाली तर मग आपल्या व्हिडिओमध्ये येणार नाही ती. आतमध्ये चालली पाहू शकता तुम्ही मंडळी. आणि एक दुसरी आहे ती समोर येते, बघू शकता तुम्ही. पाहू शकता मंडळी, निसर्गाच्या कुशीत असं वसलेलं आमचं गाव आहे. असे सुंदर सुंदर दृश्य फक्त गावाकडे कोकणातच पाहायला मिळतील मित्रांनो. हा कसला चितूर आहे पहिल्यांदाच मी बघितलं मित्रांनो. हा म्हणजे थांबला नाही, स्वतःहून पळून गेला तो. आपल्या उडताना दिसत होता म्हणून कॅमेऱ्यात कॅप्चर करण्याचा पण त्याला प्रयत्न केला. बघला बघा मित्रांनो कसं झाडाच्या एकदम टोकावर बसलेलं आहे. मित्रांनो निसर्गाने जी कलाकृती बनवलेली आहे त्याला तोडच नाही. तुम्ही पाहू शकता म्हणजे आपोआप असा कलर कुठल्या पानाला कुठल्या पद्धतीचा कलर येईल हे त्याचे त्यालाच माहिती. जसं काही कुठल्या पेंटरने चित्रकाराने ते रंगवलेली पानं आहेत असं वाटतं. तेव्हा जे अंडी टाकून मासे जातात तेव्हा त्या अंड्यांची तयार झालेली मासे तुम्ही पाहू शकता किती छोटे छोटे मासे आहेत पहा. मित्रांनो कलर बघा कसा आहे चतुरला, एकदम मनमोहक असा कलर आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि अशाच आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. डोसा.
तर मग पक्षी बघता छोटासाच एकदम पक्षी आपल्या कॅमेऱ्यामध्ये पण दिसणार नाही तो, पाहू शकता तुम्ही.